आपण हे कंटोले छान आता धुवून घेतले. ही आहे एक रानभाजी, त्याला कंटोले असे म्हणतात. हे छान मोठे मोठे, त्याच्यामध्ये छोटेसुद्धा आकाराचे मिळतात. कारल्याच्या प्रजातीमधलीच एक भाजी आहे. तर हे कंटोले आपण रानभाजीचा तिसरा प्रकार आपण आज करूया. आता आपण ही चिरून घेऊया. कारल्यासारखीच असते पण ही नक्की खावी. तर आज आपण करूया कंटोल्याची भाजी. हां, आपण सर्व कंटोले चिरून घेतलेले आहेत पहा. आणि इथे कांदा पण चिरून घेतला आहे. कंटोले आणि आपण कांदा चिरून घेतलेला आहे. यामध्ये बी नाही आहे, हे कवळे कंटोले आहेत. जर बी जाड असेल तर तुम्ही नक्की काढा. आपलं बी कवळं आहे म्हणून मी हे घेतलेलं आहे. हे कवळे कंटोले आहेत पहा. यामध्ये बी निब्बर नाही आहे. जर आपलं कडक झालेलं बी असेल तर शंभर टक्के काढा. हे सॉफ्ट बी आहे म्हणून मी तसंच ठेवलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा हे कंटोले बी असेल तर काढा आणि कोवळे असेल तर तसेच ठेवा. तर हे आपण हे कंटोले आणि हा कांदा, त्याचबरोबर आपल्याला इकडे आपण टोमॅटो चिरून घेतलं एक छोटंसं. इथे लसणाच्या एक दहा पंधरा पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपण इथे कढीपत्त्याची पानं घेतली आहेत, हिरवी मिरची घेतली तीन, उभी स्लँटिंग करून टाकायची. आपण लाल तिखट पाणी गरम मसाला पण टाकणार आहोत. तसंच आपण हे खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं घेऊ शकता. हे वाटून घेतलेलं आहे, हे आपल्या ह्याच्यावर आहे. तर या वस्तू लागणार. तसंच आपल्याला ह्याच्यावर तेल लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. तर आपण आज पाहूया कंटोल्याची भाजी. एक रानभाजी आहे, आपण नक्की क करूया आणि पुढे पाहूया याची रेसिपी. इथं तेल तापत ठेवलेलं आहे. आपण यामध्ये मोहरी टाकून घेतली आहे. मोहरी तडतडल्यानंतर आपण जिरं टाकणार आहोत. छान मोहरी तडतडायला लागली पहा. आपलं तेल पण छान तापलेलं आहे. आपण यामध्ये जिरं घालून घेतलं. तसं आपण यामध्ये थोडा हिंग घालून घेत आहोत.
आपण यामध्ये आता लसूण टाकून घेत आहोत. छान लसूण किंचित गुलाबी करून घेऊया. आपली फोडणीला छान ताव आलेला आहे पहा. आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ आणि आता आपण यामध्ये कांदा टाकूया. कांदा टाकून घेऊया. आपण नेहमीप्रमाणे भाजीला कांदा जास्त घेत आहोत. याला अशी स्वतःची चव नसते, पण तरी सुद्धा हे कारलं कॅटेगरीतलं आहे. कार्य कारल्याच्याच वर्गामधलं असल्यामुळे थोडंसं याला चव तशी येते. कारली लांबट असतात, काटेरी असतात, याचे कंटोल्याचे का काटे कमी असतात, बारीक असतात आणि गोल असतात. जरा कंटोले लांबट गोल असतात, छोटी छोटी असतात, लिंबाच्या आकाराचे असतात. तर आपण हे कापून घेतलेत पहा. आपल्याला छान अशी जास्त न पि हे झालेली अशी कंटोली, कोवळी कंटोली मिळाली आहे. आपण आता याची भाजी करून घेऊया. कांदा किंचित गुलाबी होऊ द्या, मग त्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकणार आहोत. आपण आता यामध्ये हिरवी मिरची घालू शकतो, जी आपण मध्ये कापून ज्या जी आपण मध्ये कापून घेतली आहे अशा पद्धतीने, त्या अशा आपण तीन मिरच्या घालून घेतल्या यामध्ये. कोणी नुसत्या हिरव्या मिरचीची सुद्धा करतात, कोणी गरम मसाला लाल तिखट घालून करतात. तर मी अशा उभ्या कापून घेतल्यात मिरच्या, त्यामुळे जास्त तिखटपणा पण येणार नाही आणि तरी हिरव्या मिरचीची चव लागेल असं केलेलं आहे. आणि थोडं याच्यामध्ये मी बाकी पण घालू तिखट, लाल तिखट पण घालून घेणार आहे. आता आपण मीठ घालून घेतोय, त्यामुळे आपला कांदा पण मऊ होईल छान. आपल्या कांद्याला छान असं गुलाबी असं हे आलेलं आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. यामध्ये आपण एक छोटं टोमॅटो घातलेला आहे, ते पण तुमच्यावर आहे, ऑप्शनल आहे, टाका तसं काही नाही आहे, पण मला भाजीमध्ये टोमॅटो आवडतं म्हणून मी टाकलेला आहे. आपण हे छान भाजून घेऊया, मसाला छान शिजवून घेऊया. आता यामध्ये काश्मीरी मिरची पावडर घालून घेतलेली आहे थोडीशी रंग होण्यासाठी. थोडासा आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि आपण हा घालत आहोत गरम मसाला. हे सर्व ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आपला मसाला छान भाजलेला आहे. आता आपण यामध्ये हे कंटोले घालून घेऊ. आपण यामध्ये आता आपल्याला शिजेल अशा हिशोबाने पाणी घालून घेत आहोत आणि आपण आता झाकण ठेवून ही शिजवणार आहोत. शिजण्यासाठी आपण आपण यामध्ये एक छोटा ग्लास पाणी घालून घेतला आहे. आता ओलं खोबरं घालतोय आपण. आपल्या आवडीनुसार आपण सुकं खोबरं पण घालू शकतो किंवा ओलं खोबरं पण घालू शकतो. खाऊन घ्या किंवा बारीक मिक्सरला वाटून घ्या. मा आपले कंटोले कोवळे होते त्यामुळे मी एक छोटा ग्लास पाणी घातला आहे. जर कंटोले थोडे कडक किंवा निब्बर असतील तर त्यामध्ये तुम्ही त्या हिशोबाने पाणी घाला. पाण्याचं प्रमाण हे कंटोल्यांच्या निब्बर किंवा कोवळ्या असण्यावर असतं. शिजण्यासाठी जितकं लागेल त्या अंदाजाने घाला. आता आपण हे ओलं खोबरं घालून घेतले. ओल्या खोबऱ्याची चव कंटोल्यामध्ये खूप छान लागते. यामध्ये शेंगदाण्याचा कूट चालत नाही. ही टीप नंबर एक आहे. आपण यामध्ये गोला गोडा मसाला घालून सुद्धा करू शकतो. आणि आता आपण सर्व मिक्स करून घेत आहोत ही भाजी. आणि आता याच्यावर आपण छान झाकण ठेवून ही भाजी शिजवूया. पण यामध्ये ज्या उभ्या मिरच्या चिरून टाकल्या त्यामुळे सुद्धा भाजीला एक वेगळी छान चव लागते. गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि आपण काश्मीरी लाल तिखट घातली याची एक वेगळीच चव लागते. आणि या या भाजी या ही पावसाळ्याच्या सीझनमध्ये येणारी भाजी आहे, त्यामुळे वर्षातून एकदा आपण ही भाजी नक्की खावी. रानभाजी प्रकार हा चौथा आहे. याआधी आपण भोकराची भाजी, भारंगची भाजी, चिचुरड्याची भाजी अशा वेगवेगळ्या भाज्या केलेल्या आहेत. आणि ही कंटोल्याची भाजी खूप छान असते. आपण आता हे झाकण ठेवून एक दहा मिनिटाची वाफ घेऊ आणि त्यानंतर आपण ब आपली भाजी कशी होते ते पाहूया. आपण यावर आता झाकण ठेवलं आणि पंधरा मिनिटाची एक छान वाफ घेतोय. आपण मध्येच एकदा एक पाच सहा मिनिटांनी झा आपण झाकण उघडून ही भाजी पाहूया आणि जरा हलवून परत झाकण ठेवूया. असं एक दोनदा आपण केल्यानंतर ही आपली भाजी शिजेल. आणि यामध्ये गॅस मंद ठेवायचा आणि ही भाजी शिजवायची, म्हणजे अजून छान चव लागते त्या भाजीला. आपण झाकण काढूया.
आपले एक तीन एक मिनटं झालेले आहेत. बघूया आपली भाजी कशी झाली आहे ती. हलवून घेते. थोडीशी शिजायची राहिली आहे भाजी आणि थोडं पाणी पण आपण आटवूया. ह्याच्यात पाणी आहे थोडंसं, ते पण आटवून घेऊ, मग आपली भाजी होईल. आता मी परत झाकण ठेवते भाजीवर.
टो टोटल आपण तीन तीन मिनटाच्या अशा दोन वाफ काढल्यानंतर आपल्या भाजीतलं पाणी पण सर्व आटलेलं आहे आणि आपली भाजी छान शिजलेली पहा. आणि अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. ही कंटोल्याची भाजी तुम्ही पण नक्की करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कोपऱ्यातील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पारंपरिक रेसिपीज पाहायला मिळतील.